छत्रपती संभाजीनगरच्या श्री गजानन ॲग्रोवर पोलिसांचा मोठा छापा, डाळ आणि तांदळाचा साठा जप्त. पोलीस आयुक्त नितीन बागटे यांच्या पथकाची कारवाई. शासकीय डाळ आणि तांदळाचा साठा खाजगी बाजारात विकण्यासाठी सुरू असलेला प्रकार उघडकीस. पोलिसांकडून साठा जप्त करत मोजमाप करण्याची प्रक्रिया सुरू. एफसीआयच्या महाराष्ट्र शासनाच्या तांदूळ गोडाऊनमध्ये पॉलिश करून रिपॅकिंग करत विक्री करत असल्याचा धक्कादायक प्रकार. महाराष्ट्र शासन आणि पंजाब गव्हर्नमेंटचे तांदूळ पॉलिश करून खाजगी बाजारात विक्री करण्याचा डाव पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी हाणून पाडलेला आहे.
अ, आम्हाला माहिती मिळाल्यानुसार गजानन ॲग्रो हे खरोडी टोल नाक्यानजदीक छत्रपती संभाजीनगरमध्ये एक एफ सी आयचे एक गोडाऊन आहे. त्या गोडाऊनमध्ये एफ सी आयचा माल सायफन ऑफ करून तो पॉलिश करून अ, पोत्यामध्ये भरून मार्केटमध्ये विकला जात होता अशी आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही इथे पोहोचलो तेव्हा अ, इथे राईस मिलमध्ये अ, महाराष्ट्र शासनाचे अ, छापलेले असे पोते आणि इथे पंजाब गव्हर्नमेंट इकडे आपण बघत असाल असे छापलेले पोते इथे त्या राईस मिलमध्ये राईस पॉलिश करून तो अ, नवीन बॅगमध्ये भरून त्या मार्केट सील करून तो बाहेर विकला जात होता मार्केटमध्ये. त्याचबरोबर आपण इथे बघत असाल की जे प्रीमिक्स महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं जे आहे अ, पोषण आहारसाठी अ, महाराष्ट्र शासनाचं महिला व बाल विकास अ, विभागाचं सहा ते तीन वर्ष वयोगटातील मुलांसाठी तसेच.
जे अधिकारी आहेत त्यांना माहिती मिळाली होती की या ठिकाणी शासकीय गोदाम शासकीय राशनचा तांदूळ हा या ठिकाणी ये- येत आहे. तर त्याप्रमाणे त्यांनी पाळत ठेवली होती ट्रकवरती आणि ट्रकचा पाठलाग करून ट्रक मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये एफ सी आयच्या गोडाऊनमधला काल या ठिकाणी माल आला तो मिळालेला होता. त्याचबरोबर ज्यावेळी गोडाऊनची पाहणी केली त्यावेळी त्याच्यामध्ये पंजाब गव्हर्नमेंटचा राशनचा तांदूळ, त्याचबरोबर आपल्याकडे महाराष्ट्र शासनाचा तसेच शालेय पोषण आहारातील जे पॅकेट्स ते देखील या ठिकाणी मिळालेले आहेत. ॲडिशनल कलेक्टर साहेब, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाचे पण पदाधिकारी अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण प्रशासनाची आपण पाहणी.